राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या साखराळे, वाटेगाव, सुरूर आणि कारंदवाडी युनिटकडील सन 2024 ते 2025 हंगामातील ऊसाचा पहिला हप्ता ₹३,२०० प्रतिटन देणार आहे. सन 2024 ते 2025 मधील अंतिम दर अंदाजे ₹३,२75 अपेक्षित असून उर्वरित रक्कम दीपावलीच्या सणास देणार असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांनी दिली आहे. जत तिप्पेहळ्ळी युनिटकडील ऊस दराचा निर्णय लवकरच घेतला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. अध्यक्ष प्रतीक पाटील म्हणाले, राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस विकासाच्या विविध योजना राबवल्या जात आहेत. ठिबक सिंचन योजना, सचिंद्र पाईप योजना, विविध खते, जैविक खते कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवली जात आहेत. कारखाना कार्यक्षेत्रात सहकारी पाणीपुरवठा योजनांच्या माध्यमातून शेतीस पाणीपुरवठा केला जातोय. शेती उपयोगी वस्तू कमी दरात शेतकऱ्यांना दिल्या जात आहेत. आमदार जयंत पाटील जलसंपदा मंत्री असताना दुष्काळी भागास पाणीपुरवठा करणाऱ्या योजनांना गती दिल्याने दुष्काळी भागात पाणी उपलब्ध झाले. ऊसाच्या क्षेत्रात लक्षणीय वाढ झाली आहे. प्रतीक पाटील म्हणाले, कारखाना व्यवस्थापनाने सन 2024 ते 2025 हंगामात साखराळे युनिटकडे 9,50,000 मेट्रिक टन, वाटेगाव सुरुल युनिटकडे 5 लाख मेट्रिक टन, कारंदवाडी युनिटकडे 4,50,000 मेट्रिक टन तसेच जत तिप्पेहळ्ळी युनिटकडे 3 लाख असं एकूण 22 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवले. तरी सर्व ऊस उत्पादक आणि सभासद यांनी पिकवलेला सर्व ऊस गळीतास पाठवून सहकार्य करावे, असं आवाहन प्रतीक पाटील यांनी केलंय.